अतिशय महत्त्वाच्या अडतीस किचन टिप्स. एक. मुगाची खिचडी करताना मुगाची डाळ वापरण्याऐवजी मोड आलेले अख्खे मूग वापरा. यामुळे खिचडी अधिक स्वादिष्ट आणि पौष्टिक होईल. दोन. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी अळूवडीची पाने स्वच्छ धुवून पुसून कोरडी करा व त्यावर बेसन पिठाचे बॅटर लावण्याआधी पानावर थोडे तेल लावा, म्हणजे वडी छान कुरकुरीत होते. तीन. जेव्हा भजी तळायचे आहेत अगदी त्याचवेळी बॅटरमध्ये मीठ घालावे, त्यामुळे भजी कुरकुरीत क्रिस्पी बनतात. चार. चहा प्यायल्याने ॲसिडिटी होते का? फक्त चहाने ॲसिडिटी होत नाही. चहासोबत खाल्ल्या जाणाऱ्या इतर पदार्थाने ॲसिडिटीचा धोका वाढतो. सामान्यतः चहासोबत नमकीन, बेकरी पदार्थ किंवा बिस्किटे खाल्ली जातात. या पदार्थांमध्ये मीठ, मसाले अथवा तेल असते. हे कॉम्बिनेशन ॲसिडिटीचे प्रमुख कारण ठरते. प्रमाणामध्ये आणि नीट खाऊन तुम्ही ॲसिडिटी कमी करू शकता. पाच. हिरव्या मिरच्या कापल्यानंतर हाताला लिंबूचा रस चोळल्याने हाताची जळजळ होत नाही. सहा. लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण त्याचा वास लगेच फ्रीजमध्ये ठेवलेल्या इतर पदार्थांना लागतो, जसे की दही आणि दुधाला लगेच वास लागतो. सात. बिर्याणी किंवा पुलाव बनवताना तांदूळ किमान अर्धा तास पाण्यात भिजत ठेवावे, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होईल. आठ. चटणीला छान हिरवा रंग यावा यासाठी मिरची, कोथिंबीर सोबत थोडी पालकची पानेही घालावी, चटणी छान हिरवीगार होते. नऊ. काळ्या मसाल्याचे वाटण करताना खोबरे हे जळेपर्यंत भाजू नये, हलके हलके भाजावे, अन्यथा भाजीला कडवट चव येईल. दहा. लसूण गरम कुकरच्या झाकणावर ठेवल्याने त्याच्या साली पटकन निघून येतात व लसूण कमी वेळात सोलला जातो. अकरा. पुलाव, जिरा राईस किंवा मोकळा भात बनवताना कुकरमध्ये तांदळाच्या दीडपट पाणी घालून फक्त दोन शिट्या कराव्यात, भात छान फळफळीत होतो. बारा. इडल्या छान फुगून येण्यासाठी इडलीचे बॅटर तयार करताना तांदूळसोबतच एक वाटी शिजवलेला भातसुद्धा घालावा, म्हणजे इडल्या पाहिजे तशा फुलून येतील. तेरा. खिचडी करताना किंवा डाळ शिजवताना कुकरमधून पाणी बाहेर येत असेल तर अशा वेळी कुकरच्या रिंगला थोडेसे तेल लावून कुकरचे झाकण लावल्यास पाणी बाहेर पडणार नाही. चौदा. चपातीच्या डब्यात चुकूनही न्यूजपेपर ठेवू नये. गरम चपाती न्यूजपेपरवर ठेवल्याने पेपरवरची शाई चपातीला लागते आणि हे आपल्या आरोग्यासाठी चांगले नाही. म्हणून डब्यात नेहमी एखादे सुती कापड किंवा टिश्यू पेपर ठेवावा. पंधरा. लिंबूचा रस जास्त येण्यासाठी लिंबू गरम पाण्यात बुडवून ठेवा. सोळा. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी तव्यावर चिटकू नये यासाठी तव्याला थोडे तेल लावावे.
सतरा. आलू पराठा बनवताना बटाट्याच्या सारणमध्ये थोडा लोणच्याचा मसालाही घालावा, पराठा मस्त चविष्ट बनतात. अठरा. कसुरी मेथी विकत घेताना खूप महाग मिळते. अशा वेळी आपण कसुरी मेथी घरीच तयार करू शकतो. यासाठी जेव्हा बाजारात मेथीची भाजी स्वस्त असते तेव्हा लाल कोराची मेथीची भाजी आणून तिची फक्त पाने खुडून स्वच्छ धुवून एका ट्रेमध्ये पसरून फ्रीजमध्ये तीन चार दिवसांसाठी ठेवावीत व ती सुकल्यावर बरणीत साठवून ठेवा आणि हवं तेव्हा वापरा. एकोणीस. केशर खूप महाग असल्याने सर्वसामान्यांना ते वापरणे परवडत नाही. अशावेळी पुलाव बनवताना गाजर किसून भातात घालावे, यामुळे भातालाही छान रंग व चवही येईल. वीस. कचऱ्याचा डब्बा वेळोवेळी स्वच्छ करावा व डब्यात प्लास्टिक बॅग ठेवावी, म्हणजे कचऱ्याचा डब्बा खराब होणार नाही व यामुळे घरात जुळे मुंग्याही होणार नाही. एकवीस. दमट हवामान असल्याने घरात कुबट वास येत असेल तर घरातील कोपऱ्यामध्ये बेकिंग सोडा टाका, वास निघून जाईल. बावीस. कपाटात जास्त वेळ गरम कपडे किंवा उबदार ब्लँकेट ठेवल्याने कपाटाचा कुबट वास येऊ लागतो. अशा वेळी कपाटात कपड्यांसोबत रिकाम्या परफ्यूमची बाटली ठेवावी. जेव्हाही तुम्ही कपडे बाहेर काढाल तेव्हा चांगला वास येईल. तेवीस. भजीपुऱ्या किंवा इतर तळणीचे पदार्थ तळल्यानंतर तेल काळे पडते. अशावेळी हे तेल गरम करायला ठेवून त्यात थोडा शिजवलेला भात घाला. दोन ते तीन मिनिटे तेल गरम करून गॅस बंद करावा. तेलातील सर्व काळे कण भाताला चिटकून जातील. चोवीस. बेसन पीठ शिजवताना नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे पिठाच्या गुठळ्या होणार नाहीत. पंचवीस. पोहे मोकळे आणि मऊ व्हावे यासाठी पोहे भिजवताना चाळणीमध्ये भिजवा, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी जाते व पोह्यांचा लगदा होत नाही. सव्वीस. छोले भिजवताना त्यासोबत थोडी चणाडाळही भिजत घाला, म्हणजे छोलेची भाजी चविष्ट आणि घट्टही होते. सत्तावीस. गहू किंवा डाळी साठवण्यासाठी चुकूनही केमिकलयुक्त गोळ्या वापरू नये. या गोळ्या आपल्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. म्हणून शंभर किलो धान्याला अर्धा किलो लाल सुकी मिरची असे प्रमाण घेऊन धान्य नैसर्गिकरित्या साठवून ठेवावे. यामुळे कडधान्याला कीड लागत नाही. अठ्ठावीस. कोणतीही भाजी चवीला तिखट झाली असेल तर त्यात थोडी बडीशेप बारीक करून टाका. बडीशेप चवीला गोड असते, त्यामुळे भाजीतील तिखटपणा कमी होतो. तसेच तुम्ही भाजीचा तिखटपणा कमी करण्यासाठी दही किंवा मलाईसुद्धा घालू शकता. एकोणतीस. फ्रीजचा घाणेरडा वास टाळण्यासाठी बेकिंग सोड्याची खुली बाटली फ्रीजमध्ये ठेवा. तीस. कोणतीही भाजी अधिक चवदार व्हावी यासाठी भाजीला फोडणीत बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, भाजी चवदार होते.
एकतीस. लोखंडी भांड्यामध्ये हलवा किंवा शिरा तयार करू नये. लोखंडी भांड्यात गोड पदार्थ तयार केल्याने त्या पदार्थाला लोखंडी धातूची चव लागून पदार्थाचा स्वाद बिघडू शकतो. अशा वेळी स्टेनलेस स्टीलचे भांडे वापरावे. बत्तीस. पालकची भाजी चवीला उग्र असते. तो उग्रपणा कमी करण्यासाठी भाजी बनवताना त्यात काही पुदिन्याची पाने टाकावीत. यामुळे भाजीचा उग्र वास तर जाईलच, तसेच भाजी अधिक स्वादिष्ट होईल. तेहतीस. फर्निचर हलवताना जुन्या कपड्यांचे छोटे तुकडे करून फर्निचरच्या पायाखाली ठेवावेत. यामुळे फर्निचर सहजपणे हलवता येईल व लादीला ओरखडे किंवा तडे जाणार नाहीत. चौतीस. घरात रंगकाम केल्यावर त्या रंगाचा वास येणे असह्य होते. अशा वेळी रूममध्ये एक बसी थोडे मीठ ठेवल्यास रंगाचा वास कमी होतो. पस्तीस. चहाचा उरलेला चोथा फेकून न देता त्या चोथ्यात थोडे पाणी घालून पुन्हा दोन मिनिटे उकळा. थंड झाल्यावर हे पाणी गाळून गाळलेल्या पाण्याने आरसा, खिडक्यांच्या काचा पुसाव्यात, चमकदार होतील. छत्तीस. पावसाळ्यात दमट हवामान असल्याने मीठ आणि साखरेला ओलसरपणा येतो. यामुळे साखरेच्या व मिठाच्या बरणीच्या झाकणाला आतल्या बाजूने टिश्यू पेपर लावावा, म्हणजे मिठाला आणि साखरेला पाणी सुटणार नाही. सदतीस. कांदा लसूण चिरल्यानंतर येणारा भांड्यांचा वास घालवण्यासाठी भांड्यांना थोडा लिंबू रस किंवा विनेगर लावा. अडतीस. घरात किंवा स्वयंपाकघरात फार झुरळे झाले असतील तर वाटीभर गव्हाच्या पिठात दोन चमचे बोरिक पावडर मिक्स करून कणिक बनवा. या कणकेचे छोटे छोटे गोळे करून जिकडे जास्त झुरळे आहेत, म्हणजे टॉयलेट, किचन ट्रॉली इकडे ते हे गोळे टाकून ठेवा, झुरळे गायब होतील. वरील दिलेल्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या तर लाईक करा आणि फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवीन टिप्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद फ्रेंड्स.